नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर आणि तितक्याच सोप्या मराठी बालकवितेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी कविता आहे जी आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगाकडे एका अगदी वेगळ्या, एका कालातीत नजरेने बघायला शिकवते. तर मग सुरुवात करूया. बघा, या चित्रात एक सुंदर वाट दिसते आहे ना? चला, याच वाटेवरून आपण एक छानसा प्रवास सुरू करूया. आणि या प्रवासात आपले वाटाडे असणार आहेत या कवितेतले शब्द.
पण पुढे जाण्याआधी एक लहानसा प्रश्न. कधी असं झालंय का की आपण मुद्दाम थांबून निसर्गातल्या अगदी लहान सहान गोष्टींकडे पाहिलंय? या प्रश्नावर थोडा विचार करा, कारण कवितेचा सगळा सार, सगळा गाभा खरं तर ह्याच प्रश्नामध्ये दडलेला आहे.
ह्या कवितेचं संपूर्ण सार ना एकाच विनंतीमध्ये आहे. एकच विनंती जी पुन्हा पुन्हा येते. आणि गंमत म्हणजे हीच विनंती या कवितेचं शीर्षकही आहे आणि तिचं मूळ तत्वज्ञानसुद्धा.
आणि ती विनंती आहे, हळूच या हो, हळूच या. किती साधे शब्द आहेत नाही का? पण हे फक्त येण्याचं आमंत्रण नाहीये. हे एक आवाहन आहे की निसर्गाच्या जगात प्रवेश करताना सौम्यतेने, शांतपणे आणि काळजी घेत प्रवेश करा.
चला तर मग हाच हळुवारपणा मनात ठेवून आपण त्या वाटेवर पुढे जाऊया आणि बघूया की आपल्याला सगळ्यात आधी काय दिसतंय.
कविता आपल्याला थेट एका अशा गोष्टीकडे घेऊन जाते ज्याकडे आपलं कदाचित लक्षही जात नाही. काय आहे ती गोष्ट? तर पानांवर चमकणारे ते नाजूक दवबिंदू.
दवबिंदू, किती सुंदर शब्द आहे हा. ऐकल्याबरोबर असं वाटतं ना की जणू काय निसर्गाने विखुरलेली लहान लहान मौल्यवान रत्नच आहेत ती.
आणि मग काय होतं? कविता थेट फुलांनाच बोलायला लावते. असं वाटतं की जणू काही फुलं स्वतःच आपल्याला सांगतायत की आम्ही कसे आलो, आमचा उद्देश काय आहे.
आणि हे बघा, ही ओळ या चित्रात किती तंतोतंत उतरली आहे. शब्द आणि चित्र जणू एकरूप झाले आहेत इथे. फुले काय म्हणतायत की आमची मनं लहान आहेत, पण तरीही ती सुगंधाच्या राशींनी भरलेली आहेत, जी आम्ही हसत हसत वाटायला तयार आहोत. किती मोठी गोष्ट आहे ही. यातून हेच तर कळतं की खरं सौंदर्य आणि उदारपणा हा लहान सहान गोष्टींमधूनच जन्म घेतो.
बरं, आता आपण त्या वाटेवर अजून थोडं पुढे जाऊया. आता आपल्याला दृश्यामध्ये थोडी अधिक हालचाल, थोडं अधिक चैतन्य आणि एक प्रकारची खेळकर ऊर्जा जाणवू लागेल.
कधी पानांमागे लपणं, कधी वाऱ्यासोबत डोलणं, कधी खोटं खोटं रडणं, तर कधी वेगवेगळे रंग दाखवणं. या सगळ्या वर्णनांमधून कविता आपल्याला निसर्गाचा एक निरागस लहान मुलांसारखा आनंदी स्वभाव दाखवते.
पण हा सगळा फक्त बाहेरचा खेळकरपणा नाहीये. याच्या पलीकडे जाऊन कविता आपल्याला निसर्गाच्या अंतरंगात डोकावायला लावते आणि तिथल्या शुद्धतेबद्दल, तिथल्या सौंदर्याबद्दल एक खूप खोल गोष्ट सांगते.
निर्मळ ह्या एका शब्दात खूप मोठा अर्थ दडलाय. म्हणजे शुद्ध, स्वच्छ, निष्कलंक. कवितेचा खरा संदेश समजून घ्यायचा असेल तर हा शब्द खूप महत्वाचा आहे. तो आपल्याला वरवरच्या रूपाच्या पलीकडे बघायला शिकवतो.
तर आपला हा कवितेतला छोटासा प्रवास आता संपत आलाय आणि आता वेळ आहे विचार करण्याची. या सुंदर जगाच्या निर्मात्याबद्दल, म्हणजे कवीबद्दल आणि त्यांनी दिलेल्या या कायम टिकणाऱ्या शहाणपणाबद्दल.
ही अजरामर कविता लिहिली आहे आपले महान कवी कुसुमाग्रज यांनी. त्यांना ओळखणं खूप महत्वाचं आहे, कारण त्यांचे शब्द साधे असले तरी त्यात पिढ्यानपिढ्यांना जागरूक करण्याची, सजग करायची ताकद आहे. म्हणजे बघा, या संपूर्ण प्रवासाचा सार काय? तर या तीन सोप्या गोष्टी. एक, निसर्गाकडे सौम्यपणे जा. दोन, तिथल्या छोट्या छोट्या लपलेल्या चमत्कारांना बघा. आणि तीन, त्याच्या आतल्या शुद्धतेची आणि आनंदाची कदर करा. इतकं सोपं तत्वज्ञान आहे हे, जे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगाशी जोडतं. आणि मग कविता पुन्हा तिथेच येऊन थांबते जिथून सुरुवात झाली होती, त्याच आमंत्रणावर. ती पुन्हा एकदा आपल्याला सांगते, या आम्हाला भेटाया, पण हळूच या. ही ओळ मनात अगदी घर करून बसते. आणि मग शेवटी आपल्यासाठी एक प्रश्न उरतो. आजच्या या धावपळीच्या वेगवान जगात जर आपण खरंच हळूच यायचं ठरवलं, तर कोणतं नवं सौंदर्य आपल्याला दिसेल? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?